म्हणजे आज एवढे मुरमर घेऊन चालले म्हणे.
तुम्ही मग तुम्ही जवळ माहेर आहे, आमचं माहेर 12 कोस वर आहे.
पहिला ऐका तर खरी, पाणी शिपडू का अंगावर?
हा बोल.
ओम्या खाली काठी टोची म्हटलं, म्हणून मी ना काढून आणली गाडी. ठेवून देऊ का गाडीत?
ओ माहिती.
भाभी तुम्ही आज साईला जरा उलट्या होत आहेत आज.
माहेरी.
मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आज मी आलो आहे, सगळे घरी येत. आज काल मी रक्षाबंधन काही बनवली नाही. आज आम्ही आमच्या बहिणी येणार, त्यानंतर रक्षाबंधन आम्ही करणार. तर चला मी तुम्हाला पूर्ण रक्षाबंधनचा ब्लॉग दाखवणार आज. बघा मी घरामध्ये कशी रक्षाबंधन मनवतो, काय करतो. आमच्या ओमची आंघोळ झाली आहे, राजची पण झाली आहे, माऊ, दादू आणि त्या हे सगळ्यांना मोबाईलशिवाय दुसरं काही काम नाही.
मै बी आंघोळ झाली आहे. ये सकाळच्या मोबाईल बघाय.
बघा बघा दादू कसा करतो. त्या पप्पाला पण दिसणार हा व्हिडिओ का?
पप्पा तुम्ही पाहून घ्या दादू.
हा. भाभी आता येणार नाही मी, 2 वर्षात येते मी, पण तुम्ही ना लगेच भुया बिया टाईट होऊन जाता तुमच्या आल्या, लगे माहेरी जायचं म्हणता. हा खरंच आहे ना, मग मी येणार नाही आता.
एखादी बाई गेली तर चालली गेली असती का?
2-3 वर्षात येते मी, 2-3 वर्षात,
हो, तुमची वाट पाहते हो म्हणजे आम्ही तुमच्यासाठी जात नाही मी,
2-3 वर्षात येते तर लगेच म्हणते नाही मला माहेरी जा नाही.
काय
तुमच्यासाठी जात सुद्धा नाही मी.
हा वा आता येणार नाही, यंदा चाली.
विचार करा. तो पोयाला काल काय म्हणे माहिती का? म्हणे आज एवढे मुरमर घेऊन चालले म्हणे.
तुम्ही मग तुम्ही जवळ माहेर आहे, आमचं माहेर 12 कोस वर आहे.
पहिला ऐका तर खरी, पाणी शिपडू का अंगावर?
हा बोल.
एवढे मुरमर घेऊन चालले म्हणे आज, आणि तुम्ही 150 नेता आणि एवढं म्हटलं आम्ही पूर्ण फॅमिली येणार आहे, मी नंदन येणार आहे म्हणले आणि रक्षाबंधन तू जात नाही का म्हणे.
हा
म्हणलं म्या नंद येता, मी नंतर जाईन. अशी समजदार बाई पाहिजे म्हणे.
मग समजदार आहे ना, मग राहून जाईन.
चार लोकांमध्ये बोलला राहून जाईल. मग तुमची भेट झाली, तुमची भेट झाली, सगळं झालं, सगळं ओके करून जाते मी.
समजदार असेल तर राहून जाईन. पण आता रक्षाबंधन झाल्यावर काय बरं झालं ना रक्षाबंधन आमची.
सण आहे सण. तुम्ही जर राखी कुठे बांधली मग?
आता नका जाऊ.
नाही ना, जाऊ द्या ना.
हा
सण तो बी 5-6 महिन्यातून येतो तुमचा.
म्हणता 2-2 3-3 वर्ष काही आडावत बी नाही ना तुम्हाला.
जाऊ द्या, काही जात नाही बस.
टाळ्या टाळ्या जाती मम्मी. तू आता बोलली ना, काय बोलली तू?
बहीण जा
पाकिट लावलं नाही. हो त्या पाकिट आता लावलं इथे अशी म्हणे, अशी म्हणे.
पाय म्हणले एखाद्या कोपऱ्यात पडेल बिडेल असेल तर
एकदम आडू सांगते पाकिट थांबल रे म्हणे हो.
का हो मा
पाय ना कधी अशीन बिशीन पडेल तर कुठे
आईच्या पाकिटात काय जीव दिले काय माहिती.
तेव्हा पाकिटाचा काय राडा आहे साला, मला काय समजत नाही.
ओ माझ्या डब्यात पाय ना, डब्यात पालतं का हो छते?
नाही, नाही, व्यवस्थित पैसे बाबा.
डब्यात पालतं का आईच्या?
अरे सापडलं सापडलं सापडलं.
तुमचं पाकिट तिकडेच दौडले.
तिरे या बा.
ते फ्रीजवर दूध ठेवायचे, ते चहा पिलं म्हणे.
मम्मी आईचा डब्बा आई
तर सकाळी सकाळी बाजूला 15 रुपयाला प्लेट भेटते पोह्याची, ती आम्ही आणली आहे.
चप्पल हातात घेऊन आले.
आम्ही आता सगळे बसून आता मस्त खाणार. माऊ पण आहे सगळ्यांना, आणि भजे पण आणले राजने.
इकडे या. या
म्हणजे आम्ही घरात काही बनवलं नाही आज.
कोण कोण आणा चप्पल हात लायला ना दोन्ही ओम्या खाली काठी टोची म्हटलं, म्हणून मी ना काढून आणली गाडी. ठेवून देऊ का गाडीत?
ओ माहिती
ते काय बसून झाले, आम्ही तर गाडा गाडीवर पण.
काय भाऊ आम्हाला
राणी आहे कर दीदी.
चढले.
ये काय झालं पण?
मी तुला चॉकलेट, मी चाललोय किटकॅट.
काकी
मोठी ताई पण आली आहे, आमच्या काकी पण आली आहे, दीदी आहे. म्हणजे बघा आमची फॅमिली किती मोठी झाली. अजून एक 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 येतच आहे. सगळे भजे खातात बघा, बटाट्याचे भजे आणले होते आम्ही खायला. याच फॅमिली म्हणजे फॅमिलीमध्ये राहिलं ना तिला भारी वाटतंय. आम्ही बसलो जेवायला. आज बनवलंय वरण, वांग्याची भाजी, बट्टी.
काकी काकी वरण दे भाऊ. ओ बाय रे,
ताई बसली आहे, राणी आहे, माऊ आहे, सगळे सगळे आम्ही जेवायला बसलोय.
वांग्याची भाजी बी दे.
बघा आम्ही फॅमिलीने जेवायला बसतो, पण आमच्या घरात जागा नाही बसायला एवढी.
काकीला वरण दे, वरण.
काय का तिथे जागा नाही ना?
हा, आपण बसून गेलो, झालं ऍडजस्ट.
हा, झालं ऍडजस्ट केलं, ऍडजस्टमेंटच सगळं काही असते. पण जेवतो. काय म्हणते ते,
साखर.
तेजूने आणली साखर. कोणासाठी आहे?
सासूसाठी.
आईला देऊ का? आई घेऊ साखर. तर चला मित्रांनो, मी जेवण करतो मस्त, कारण की आम्ही आज बाबीने फेवरेट वांग्याची भाजी बनवली आहे. म्हणजे आमच्या घरी जशी पंक्तीमध्ये असते ना ती वांग्याची भाजी आहे. म्हणजे जळगावची स्पेशलिस्ट वांग्याची भाजी, वरण भात बट्टी आणि वांग्याची भाजी. आमच्या लहान ताई उठल्या आहेत आता, कारण की ती झोपून गेली होती.
पकडलं तर माझं.
लाईट पण गेली. चला रक्षाबंधनाचा सण आहे बघा. आता माऊ रेडी झाली आहे आणि आमची भाभी चालली आहे. कुठे चालले भाभी तुम्ही आज?
माहेरी.
माहेरी. म्हणजे आम्ही आल्यानंतर भाभीला माहेरी जाऊसं वाटतं, म्हणजे भाभीला इथं काम करू वाटत नाही.
मग रक्षाबंधन येईल ना, रक्षाबंधन बाकी माझे.
तयारी झाली आहे माऊ तुझी का?
झाली.
रेडी पोझिशनला. आमच्या साईला जरा उलट्या होत आहेत आज. साई, तू काय खाल्लं होतं सकाळी?
आणा पोरी ना पात्र आणा पटकन.
काय नाही रे, तिने होत.
मग तुला उलट्या कस काय होत आहेत?
मागून घेतला.
ऊन लागलंय तुला. तू डॉक्टरने औषध दिलं होतं सकाळी?
थोडी कोणी चहा दे रे बाजूला
का रे साया?
हे काय लावताय माऊ?
ते राणीने तिच्या घरून बनवलंय, राणीच्या
हां,
कोण आहे दुकानात?
हाताने बनवलेलं आहे, लावून देते मला.
कोणीच नाही का?
काय बनवलंय?
काय म्हणा त्याला?
हा, एक बाबा
बॅच.
बॅच. हे बघा.
काय झालं?
मोबाईल फसले.
एवढं मोबाईल काय घालायची गरज आहे खिशात? एक सिंगल सिंगल काढ ना आता. निघाले का? कोणा कोणाचे आहेत? सगळ्यांचे वाटून दिलेत.
चार्जिंग लावलं तिकडे जा.
आता भाभी त्या ताईची पण तयारी, माऊंची त्यांची झाली. दीदी कुठे गेली?
हो दीदी आता साडी घालते.
तयारी बाकी आहे. तेजी लागली चहा ठेवायला. सगळ्यांसाठी ठेवते का? चला मी आता चहा घेतो. तुला वेळ लागेल तयारीला अजून. तुला आता कोणाला ओवायचं नाही ना, मग तू काय तयार करशील? कर तयारी तरी पण मस्त पावडर बिवडर लाव. हां, कुठे गेला होता?
तिकडे बसला होता, बसला होता.
काय करत होता? बसला होता नुसता. आमचा भाऊ आहे बरं का, याला ओळखता ना तुम्ही सगळे? ओळखत असाल, मागच्या ब्लॉगमध्ये पण आला होता राणीबरोबर, याला सोडायला आलो होतो मी पाचोऱ्यापर्यंत. बाकीचा कार्यक्रम सुरू झाला आहे आता. बघा सगळे सगळे बसले रक्षाबंधनसाठी. आप्पांची पूजा चालू आहे. तिकडनं मोठ्या बहीण तेजू, लहान बहीण, हे बघा कंपनी आमची सगळी इकडे बसली आहे. आमची दीदी वरती बसली आहे, आई तिकडे आहे.
त्या भावाला म्हणतो कुठे त्या भाऊ?
एक बी भाऊ नाही तिचा.
अरे नको भाऊ ना. अरे काय तू काय तुझी काय मालूम आहे मी?
नाण्या.
हा.
भाऊ
जिगी जिगी भाऊ रात भाऊ नवरा करायची ना.
तिची पहिली राखी होती, त्यामुळे आज बाबांनी दिदीला
ते बी येतील ना राख्या घेऊन आपल्या घरी.
थोडा 5-5 रुपये देऊन.
नाही बा, नाही बा, माऊ ते
जायचं होतं माहेरी, पण मग भाभी काय गेल्या नाही.
मी जाणार.
हा?
सोबत चांगलं वाटेल ना.
चालतं भाभी, काय टेन्शन नाही. सगळे बसलेत बघा मस्त. आता आमची मोठी ताई सगळ्यांना ओवाळते. आप्पाचं ओवाळून झालं. ओम आणि मोठे पप्पा बसलेत. हितू पण रडला आणि हितूच रडत होता आज दिवसभर. तेजू पण आता मोठ्या भाऊला राखी बांधते, आत्या भाऊ आहे ना तेजूचा, त्यामुळे ती पण म्हणली मला राखी बांधायची आहे. यांची पण राखी बांधून मस्त एकदम.
हे कसं काय पडलं?
नंतर आता माझा नंबर लागला आहे. आता मोठी बहीण पहिले मला राखी बांधणार. तर चला बांधतो राखी. बंद करा व्हिडिओ.
नंतर लावा पुरं.
काका, इकडे चॉकलेट तू पाय तू फक्त.
शिवाय नमस्तुभ्यं.
मग तू खोक्यात सापडली, बरं झाली. एकाले नंतर नारळ देता, एकाले नारळ बांधून.
हा, बाई.
बाहेर काढून टाकलं सगळ्या.
आज ताईला पण एक मस्त साडी गिफ्ट केली मी आज.
पहिले मोठी
काय दीदीने सोन्याची अंगठी घातली का हो?
ठेव, ठेव, पटकन ठेव. काय ठेव, काय?
दीदी बी एवढी स्टाईल मध्ये राहते ना. काढला का रे भाऊ? काढला का रे?
काय आहे?
व्हिडिओ काढला का?
असं करा मामा.
तो व्हिडिओ काढतोय, इकडे फोटो काढतोय.
थांब बेटा. चला चला.
अरे पैसे घे ना हो पैसे व्हिडिओ नको नाही, अरे हे बंद हो जाएगा ना, हे बंद हो जाएगा नहीं वो.
संपले संपले मामा.
पाचशे नोट द्या तुमच्या.
दिले सगळ्यांना चावी दिली मी.
500ची नोट द्या.
शांत बसणार रे.
म्हणजे राख्या बांधून झाल्या आहेत, आता पोरं राख्या बांधतात सगळे सगळे. तर चला म्हणजे आता तिकडे सगळ्या बहिणी, आत्या हे सगळ्या राख्या बांधणार आता यांना.
बांधणारे पाहिजे.
काहीतरी स्पेशल गिफ्ट आणलंय दीदीसाठी. दीदी काय देतो गिफ्ट? काय ते?
काही आयडिया नाही.
ओमा हात लाव बेटा, तू पण दे.
अय, सगळेजण ला रे, सरका.
सगळे भाऊ, दीदीचे भाऊ बघा किती.
अरे मागं.
काय पण गिफ्ट
ओपन
ओपन करणार आहे का?
पासवर्ड घे, पासवर्ड.
आणि आणले इथं बिर्याणी. बघा, बिर्याणीची पार्टी चालू आहे यांची आणि आम्ही खातो तिकडे भेळ. त्यामुळे यांना कोणाला आम्ही भेळ देणार नाही, आमची भेळ आम्ही खाणार. जी होती भेळ, बघा आमच्या गावात भेळ भेटते अशी. तर मग आम्ही ओपन केल्यानंतर दाखवतो, म्हणजे ताई वाटणार तेव्हा. ही भेळ आणली आहे मस्त शेंगदाणे पण खायला.
तुम्ही कशाला आली इकडं?
म्हणून आम्ही करतो आता जेवण. संध्याकाळ झाली आहे, मस्त आम्ही सगळे बसले जेवायला. आज बनवलंय बघा आईने बेसन आणि चपाती. तर चला आम्ही करतो जेवण. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच करतो एंड. आज बहिणी आलेल्या आहेत सगळ्या सगळ्या आणि रक्षाबंधनचा सण खरं म्हणजे हे जे सण लावून दिले ना, खरंच खूप आनंद होतो. आयुष्यभर माणूस कामच करत राहतो, परंतु आयुष्यातले काही हे क्षण असतात ना, हे न विसरण्यासारखे असतात. त्यामुळे मी हे क्षण कॅप्चर करून माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकून ठेवतो, कारण की माणसाचा काही वेळा काय भरोसा आहे काय नाही आहे काय माहीत नाही कोणाला. त्यामुळे आपल्या ज्या जीवनात घडामोडी घडतात ना, त्या आपण कुठंतरी सेव्ह करून ठेवतो. याच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. याच्या मागचा माझा उद्देश एवढाच आहे की माझ्या सगळ्या आठवणी साठवण करून राहाव्यात. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. भेटलेला गिफ्ट लगेच फोडायला घेतलंय. अरे बाबा, अरे बाबा.
ए, दर, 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 साडी आहे. आईची साडी आहे.
पूर्ण चिटिंग केली काय त्यांनी.